3 वाजून 8 मिनटं झाले आहेत. पेट्रोल भरला सगळं, पुन्हा बॉबिन असं ते काढलं, त्याच्यामध्ये थोडंसं ग्रीस टाकलं. सकाळी पण आपण ग्रीस टाकलं. आता बॉबिन खोलताना म्हणून खोलला ना पूर्ण, त्यासाठी आम्ही पुन्हा ग्रीस टाकलं. बघूया कसं चालतंय म्हणून. R&D करणं गरजेचं आहे, रिसर्च करणं गरजेचं आहे. इथे पण गवत वाढलं आहे या इथे. हा वरचा परिसर आहे. इथे आपण काजू लावलं होतं गेल्या वर्षी. हे बघा, हे एक लावलं आहे. वरती पण तुम्हाला दाखवतो नंतर, पण हे गवत कापल्यानंतर आपण वरती जाणार आहोत. तर हे जे मोठं झाड दिसत आहे ना पाठीमागे, तर तिथपर्यंत आपली हद्द आहे त्या इथपर्यंत. तिथून मग आपल्याला असं इथपर्यंत यायचं आहे, असं वरती जाऊन खाली यायचं आहे, इथून पुन्हा वरच्या साईडला जायचं आहे. तर इथे पण आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. किती वेळ जाईल माहीत नाही. संध्याकाळी 5:30पर्यंत आपल्याला काम करायचं आहे, कारण की इथून जायला एक 20 मिनटं लागतात चालत जाईपर्यंत. हा फक्त वरचा ठेवलेला आहे. भविष्यामध्ये आहे ना, या जागेमध्ये रस्ता आला तर भविष्यामध्ये आपण इथे पाण्याचं पण आपलं चाललं आहे नियोजन करायचं आणि सोलारचं पण. तर इथे आपण सोलार वगैरे करू शकतो. हा जो म्हणजे ओपन जागा आहे याच्यामध्ये सोलार वगैरे भविष्यामध्ये करू शकतो. इको टुरिझम वगैरे चालू केलं तर फायदा होऊन जाईल. पण बरेच जण मला सांगितलं आहे, म्हणजे दोघं तिघं मित्र आहेत आपले, राजापूरचे आहेत, म्हणजे आपल्या कोकणातलेच आहेत. ते म्हणतात सुनील भाऊ एवढे मोठे झाडं आहेत ना, आता कुठे बघायला मिळत नाही. कारण की एवढं मोठं झाड व्हायला 10 ते 12 वर्षे लागतं, त्याच्यानंतर उत्पन्न वाढत जातं. आणि ह्याला फवारणी लावलं ना, बघा विदाऊट फवारणीमध्ये आपलं चांगलं उत्पन्न मिळतं आहे. फवारणी केलं तर नक्कीच उत्पन्न डबल होतं किंवा दीडपट वाढतं. तर तसं आपण फवारणी वगैरे करत नाही, पण फवारणी केली तर आपण जीवामृतची फक्त करणार. बघू भविष्यामध्ये कधी काय करावं लागलं तर, पण मोस्टली आपल्याला करायचं नाही आहे, पण जीवामृतचीच करायची आहे, रासायनिकची करायचीच नाही आहे. पण काहीतरी आहे ना चांगलं ऑर्गॅनिक पद्धतीचं फवारणी वगैरे आलं पाहिजे मार्केटमध्ये, कारण की आता गाई गुरं शेण वगैरे मिळत नाही. आणि ही मोठी खरी शोकांकित आहे. गावामध्ये क्वचित 10 घरं असेल तर एका घरामध्ये मिळेल, आणि 100 घरं असतील तर 4 ते 5 जणांकडे गाई गुरं मिळतील, ते पण 2-4 2-4. शेण मिळतच नाही आहे. भविष्यामध्ये आपल्याला ना शेणखत पाहिजे असेल म्हणजे गांडूळ खत, तर आपल्याला आर्टिफिशियल गांडूळ खत बनवायला लागेल भविष्यामध्ये. तर हे होऊ शकतं काही वर्षानंतर, कारण की गाई गुरं राहिलेच नाही आहे. जो तो गाई गुरं विकत चालला आहे, माणसाची जी ताकद आहे ती कमी होत चाललेली आहे. कारण की आता रानामध्ये प्रत्येकाने डेव्हलपिंग केलं आहे, त्यामुळे कुठे गवत मिळत नाही, चारा मिळत नाही गाई गुरांसाठी, तर त्याच्यामुळे कोण गाई गुरं ठेवत नाही.
म्हणूनच काहीतरी चांगलं ऑर्गॅनिक पद्धतीचं आलं पाहिजे. आपल्याकडे किंजल वगैरे अशी झाडं आहेत वेगवेगळे रानटी, त्यापासून काहीतरी फवारणी वगैरे करता आलं पाहिजे, त्यातून रिसर्च केलं पाहिजे. कृषी विद्यापीठ आहे दापोली, त्यांना एक मनापासून विनंती करतो, ऑर्गॅनिक पद्धतीचं फवारणी काय करता येईल, जीवामृत प्लस अजून काही, तर कमेंटमध्ये सांगा किंवा तुम्ही काही भविष्यामध्ये नक्कीच प्रयत्न करा, जेणेकरून शेतकरी वर्ग आहे जे ऑर्गॅनिक पद्धतीने काम करतायत तर त्यांना फायदा होऊन जाईल. खूप मोठी झाडं आहेत ही झाडं आता कुठे क्वचित ठिकाणी बघायला मिळतात एवढी मोठी. आता जो तो आहे एवढे एवढ्या झाडामध्ये छोटी लावतात, 6-8 फुटाची लावतात, हे बघा एवढे एवढे, त्यातून उत्पन्न घेतात. आता बघा कटिंग केलं ना त्यावेळी आता बघा कसं वाटतंय, झाड पण मोकळं झालं आहे, गवत थोडंसं राहिलं, हे नंतर आपण कटिंग करून घेणार आहोत. हे बघा हा किडा लागलेला आहे, असे पानं खातात. फवारणी पाहिजे हो, फवारणीशिवाय काहीच नाही. पाणी नसल्यामुळे खूप मोठा गोंधळ होत आहे, त्यामुळे करता येत नाही. बरेच मंडळी म्हणतात इथे पाण्याची टाकी ठेवली तर त्याच्यामध्ये पावसाचं पाणी पडेल, साचेल, पण एका दृष्टीने तेही बरोबर आहे. दुसरी नाण्याची बाजू बघितली आपण तर बाष्पीभवन होतं, तर कधी फवारणी करायचं असा मोठा प्रश्न होतो. तोपर्यंत पाणी उडून जातं. 1000 लिटरची टाकी असेल तर कमीत कमी किती लिटर पाणी राहील सांगता येणार, 200 पर्यंत राहू शकतो, कारण की बाष्पीभवन होतं. त्याचबरोबर रानामधले जे प्राणी असतात तर शाळींदर आणि बरे असे प्राणी आहेत तर ते पाईप वगैरे तोडतात, कोल्हे वगैरे. तर पाण्याची टाकी आहे तर उद्या होल बिल पाण्याचा प्रयत्न करतील, पण सांगता येणार नाही. पण ते ठीक असतं, एकदम जाडं असतं ठीक आहे, पण सांगता येणार नाही ना. ऊन जास्त असते, पण आपण झाडाखालीच ठेवतो, पण सांगता येणार नाही उद्या झाड पडलं, तुटलं, काय झालं तर टाकी पण तुटून जाईल. कारणं भरपूर आहेत हो. तर बघा इथे आता चांगलं चालू शकतो, इथे अजून कटिंग नाही केलं आहे. बघा जसं मी मगाशी सांगितलं तर हे बघा इथे गाई गुरं येतात. हे शेण आता कुठे मिळत नाही, सुकं शेण आहे. आणि हे सुकं शेण आहे ना, माझे वडील काय करतात, हे घेतात असं हातामध्ये, कारण की हे खरं सोनं आहे. हे आंब्याच्या मुदामध्ये किंवा काजूच्या मुदामध्ये असं टाकून ठेवतात, त्याचं खत वगैरे होतं ना, जवळ नाही टाकायचं, असं लांब ठेवायचं, असं टाकून ठेवायचं.
हा आहेत आहेत, इथपर्यंत गवत आहे. आई शपथ, काजूचं झाड पडलं. अरे देवा, किडा लागला आणि पडला बघा. अरे रे रे, हे बघा खूप मोठं झाड पडलं. छोटं पण नाही आहे, मोठं झाड आहे. कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. खाली किडा लागला. हा हा ओढत का जातोय? कारण की इथे जंगल आहे. हे बाजूला ती पण आपलीच आहे, त्या साईडला जंगल वगैरे येते. पण हे बघा, याला किडा लागला, मुळापासून तुटला यार. हे बघा केवढं मोठं झाड आहे काजूचं, आणि याचा सगळा लोड त्या काजूवर आलाय. किती मोठं आहे हे बघा, हाताला मावणार नाही एवढं मोठं मोठ्या झाडीचं आहे. तरीच मी म्हणतो इथे ऊन कसं दिसतंय, इथे वेगळं वेगळं का वाटतंय? तिथून हे पडलेलं दिसत नव्हतं. शी यार, हे बघा याला किडा लागला आणि मुळापासून बाहेर पडलाय. हे बघा तुटलं. हे बघा त्याला भुसा लागलाय, हे भुसा झाला. किडा लागला की असंच होतं. एकाने कमेंट केली होती, भारी कमेंट केली होती फेसबुकला की 15 वर्षाचं झाड झालं, दुसरी झाडं लावणं गरजेचं आहे. बरोबर आहे. हे बघा, हे ऑर्गॅनिक आपली बाग आहे बघा केवढेत. नाही तर तुम्हाला असे आमच्या इथे होंबील म्हणतात, लाल मुंग्या दिसत नाही. बेकार परिस्थिती. बघा ना, मुळापासून बाहेर पडलं ते. अरे देवा, एवढी मोठी जाम आपली तुटली, खूप मोठी होती, मुळापासून आली बाहेर. शिट यार, किती नुकसान सहन करायचं अजून समजत नाहीये. ठीक आहे, झालं, त्याचं आयुष्य तेवढं होतं, नशिबात जे आहे ते मिळणार आपल्याला आणि पुढे व्हायचं. जेवढं मिळतंय तेवढं घ्यायचं आणि पुढे व्हायचं. हे आता मला कटिंग करावं लागणार आहे, नाहीतर काय होईल, त्याचा लोड पूर्ण त्या जांबीवर येईल आणि ती जांब पण पुन्हा मरेल त्याच्यावर लोड आला की. ती पण किती सावरून घेणार. मग इथे कटिंग करणं गरजेचं आहे, वरतून कटिंग करत यावं लागणार आहे. बघूया आता गावात जाऊन सांगायला लागेल. मशीन वगैरे आपली आहे, खर्च वाचेल आपला.
चेनसो मशीन असल्यामुळे पेट्रोल वगैरे आपण आणायचं, मिक्स ऑइल असतं, म्हणजे पेट्रोल आणि प्लस टुटी ऑइल येतं 40 mlचं, ते टाकायचं. चला आता आपल्याला एक नवीन काम करायचं आहे, गवत तर कापायचं आहे, त्याचबरोबर हे पण कटिंग करून घ्यावं लागणार आहे. ही जाम आहे ना एकदम सरळच्या सरळ गेली आहे, अशीच सरळ गेली पाहिजे वरती. त्याची हाईट पण आता चांगली झालेली आहे, बहुतेक ही 7 नंबर आहे. पानं मोठी आहेत, अजून थोडी मोठी झाली नंतर पानं लगेच कळेल. पण काय काय जे असतात ना लहानपणीच समजतात की 7 नंबर आहे का 4 नंबर आहे. चांद्याची पानं भरपूर आहेत, आतमध्ये तर पूर्ण जंगलसारखं झालं आहे, झाड पण पडलं आहे तिथे, आता पावसाळ्यामध्ये लावायला लागेल. इथे पण काजू लावलेच आहे, ते बघूया आहे काय जगलं आहे की नाही. दिसत नाही झाडीमुळे ना, दिसत नाही त्या साईडला आहे. वरती पण लावलेले आहेत, इथे पण काजूचं झाड आहे, हे पण चांगलं झालं आहे. <coughs> तर काजू झाड लावतो ना त्यावेळी बाजूला पण रुजून येतात, ते तोडू नका, कारण की हे मेलं तर दुसऱ्याचा फायदा होऊ शकतो, त्याचा आपल्याला उपयोग होईल. पूर्ण असं जंगल वाढलंय तिथे, तर पूर्ण जंगल वाढलंय, आतमध्ये जायला पण होत नाही एवढं झालंय ते. गावामध्ये टॉवर आलाय म्हणून टेन्शन नाही, नेटवर्क येतोय इथे, नाहीतर इथे नेटवर्कचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. असा हा उतार आहे, इथे फक्त ओपन प्लेस आहे. तर भाऊ आपला तिकडे गेलाय त्या बाजूला. वरपर्यंत आपलं झालंय मस्त की साफ करून, गवत कापून झालंय. आणि हे पहिलं खूप म्हणजे एकदम क्वचित होतं, आता हे वाढलं आहे. हे वाढलं ना हे झाड, आता ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही. एखाद दोन होतं, क्वचित मला बघायला मिळायचं, पण या बागेत भरपूर झालं आहे. हे वाढलं आहे, हे मुळापासून काढावं लागणार ते. तर आता आपल्याला आहे ना म्हणजे एकूण आपल्याला 4 मोराचे पिसं मिळालेले आहेत, त्या भावाला भेटले तिकडे मस्त एक. आणि आता मी आता खाली जातो, तो भाऊ आता तिथून वरतून खाली येईल. आता मी हे सर्व सामान ठेवतो, बॅग आहे, पाण्याची बॉटल आहे, पेट्रोल वगैरे सगळं खाली ठेवतो, ऑइल वगैरे. मजा आली. आपल्या या बागेचं दुसरा दिवस आहे, एकूण 3 दिवस जातात मिनिमम. पण हा भाऊ मस्त काम करतोय, 2 दिवसात काम केलेलं आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ना तर प्लीज कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. पण ज्यांना काजू पाहिजे असेल ना तर डिस्प्लेला नंबर दिला आहे, त्या नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
तुम्ही घर बसला काजू ऑर्डर करू शकता. फक्त एवढे की सीझन अजून चालू झाला नाही, चालू होईल तेव्हा पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. कारण की त्यावेळी आपलं ही झाडं आहेत ना, रानटी झाडं, ही आपण कापणार आहोत. त्याचबरोबर जो पातेरा तुम्हाला दिसतोय ना, हे बघा, ही पानं सुकलेली, फेब्रुवारी एंडपर्यंत ही पानं गळतात. अजून तुम्हाला दिसतं ना, ह्याच्यापेक्षा डबल पातेरा होतो, म्हणजे सुकलेली पानं पडतात. त्यावेळी आपल्याला पूर्ण बागेचा व्हिडिओ बनवायचा आहे. तर मंडळी, आता हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.